नमस्कार. आपला भारत देश हा सर्वाधिक सोलर वापरणारा देश झाला पाहिजे. PM मोदींचं हे स्वप्न आता पूर्णत्वास नेण्याचा अनेक जणांनी मानस ठेवलेला आहे. भारत हा युवाईचा देश आहे आणि याच जोरावर 2047 वर्षापर्यंत भारत हा जगातील सर्वात मोठी महासत्ताक म्हणून उजेडास येणार असं वारंवार पंतप्रधान मोदी म्हणतायत. सोलर एनर्जी जी आहे ती एनर्जी कशी निर्माण होते आणि त्याचा वापर आपण कुठे कुठे करू शकतो याबाबत आणि एकूणच सोलर पॅनल कसे असतात, ते कुठे कुठे बसवतात याबाबत आपण आज बातचीत करणार आहोत. श्रीराम सोलर जे आहे, अर्थात आपल्या बाबांनी म्हणजे वडिलांनी श्रीराम बोरवेलच्या माध्यमातून बोरवेल क्षेत्रात एक नवा झेंडा रोवला आणि बाबांच्याच या आदर्शाला घेऊन त्यांचा लेक आशुतोष अजित पाटील हा युवा उद्योजक आता सोलार सिस्टीममध्ये काम करतोय. आपल्यासोबत तो आहे. आशुतोष, पहिल्यांदा तुझं अभिनंदन. एका चांगल्या क्षेत्रात तू पदार्पण केलेलं आहेस.
धन्यवाद.
आशुतोष, मला सांग की आज सोलर एनर्जी जी आहे किंवा सोलारपासून जी वीज आपण तयार करतो त्याची नितांत गरज कशी कशी आहे?
आता सोलरमुळे काय झालंय, प्रत्येक ठिकाणी वीज निर्मिती चं लक्ष ठेवलं आता सरकारने आपल्या. आता 1 कोटी घरांना वीज मोफत करण्यासाठी त्याचं लक्ष आपल्या भारत सरकारचं PM Suryaghar योजनेअंतर्गत. त्यामध्ये कसं केलंय, आपल्याला सोलर पॅनेल जे येतात ते आता सरासरी 30 वर्ष वॉरंटीचे येतात, जेणेकरून आपल्याला 30 वर्षापर्यंत वीज बिलाची चिंता नाही अलीकडे. त्याच्यामध्ये कसे आपण काय करतो, हे ऑनग्रिड सिस्टीममध्ये आपल्या गव्हर्नमेंट प्रोत्साहित करण्यासाठी सबसिडी पण देते, जेणेकरून आपल्याला काय त्याचा बेनिफिट मिळतो. आणि दुसरी गोष्ट, आजपर्यंत जितके सोलर बसवलेत ते सर्वांना त्याचा बेनिफिट झालेला आहे. त्याला 30,000 पासून ते 78,000 रुपयापर्यंत सबसिडी पण देते गव्हर्नमेंट आपल्याला त्यासाठी. त्याच्यानंतर याच्यात जी सिस्टीम येते ती तुम्ही MSEB ला लाईट विकता, जेणेकरून भविष्यात तुमची वीज दरवाढ जरी झाली तरी त्यात तुम्हाला टेन्शन नाही की बाबा आपलं बिल वाढणार, दर वाढणार, असं काही टेन्शन नाही. कॉन्स्टंट राहतं, कॉन्स्टंट राहतं, जेणेकरून युनिट टू युनिट तुमचं बिल स्वीप केलं जातं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये इन्व्हर्टर जो येतो त्याचा त्याला 10 वर्षापर्यंत वॉरंटी असते, जेणेकरून त्याची काही तक्रार येण्याचं कारण नाही. आणि आता आम्ही सप्टेंबर 2025 पासून नवीन एक योजना राबवतोय. सोलरने जर समजा वीज कमी निर्माण केली तर त्याची गॅरंटी आम्ही देतो. जर समजा तर सोलरने आम्ही सांगितलं बाबा XYZ unit तयार झाले पाहिजेत आणि जर समजा तितके नाही झाले तर त्या युनिटची भरपाई आम्ही डायरेक्ट MSEBच्या खात्यात भरून करणार.
काय बात आहे.
हो हो, म्हणजे जेणेकरून समजा आता सप्टेंबर 2025 पासून.
आता येत्या सप्टेंबरमध्ये ही स्कीम लॉन्च होणार.
दर्शक मित्र हो, PM Suryaghar योजना तर आहेच, पण पंतप्रधान मोदीजींचं जे स्वप्न आहे की भारत हा सोलर एनर्जी वापरणारा आणि सौर ऊर्जा जी निर्मिती आहे ती करणारा हा जगातला सर्वात टॉपर देश पाहिजे आणि त्या अंतर्गत या सगळ्या स्कीममध्ये आशुतोष आणि त्यांची पूर्ण टीम काम करते. आशुतोष, मला सांग की आपण सोलर कुठे कुठे वापरू शकतो?
आपण सोलर आज पण कुठेही बसवू शकतो. तुम्ही तुमच्या हवं तर घरी बसवू शकता, ऑफिसला बसवू शकता, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या हॉटेलला बसवू शकता, नर्सरीला बसवू शकता. जिथे जिथे तुम्ही वीज वापरता तिथे तुम्ही बिंदास बसवू शकता. इंडस्ट्रियल एरियामध्ये सुद्धा तुम्ही बसवू शकता. कुठेही बसवल्यानंतर त्याचा तुम्हाला बेनिफिट आहे की तुम्हाला वीज बिलाचं टेन्शन नाही, काही नाही. जेणेकरून एकदा बसवलं तर तुम्हाला बिंदास तुम्ही लाईट वापरू शकता.
या ज्या सोलर आपण जे वीज तयार करतो, ही प्रक्रिया नेमकी कशी होते?
सर्वात प्रथम तर प्रक्रिया म्हणजे आपल्याला नॅशनल पोर्टल आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. त्याच्यानंतर अर्ज केल्यानंतर आपल्याला फॉर्म भरावा लागतो व्हेंडर थ्रू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सबसिडीसाठी प्राधान्य मिळेल, म्हणजे जेणेकरून सबसिडी तुम्हाला लवकर मिळून जाईल. त्याच्यानंतर जी प्रोसेस आहे ती आपण स्टेप बाय स्टेप, म्हणजे सुरुवातीला सगळ्या ऍप्लिकेशन केल्यानंतर तुमच्या घरी आमची टीम येणार, त्याच्यानंतर इन्स्टॉलेशन करणार, त्याच्यानंतर कमिशनिंग करणार, सर्व सर्व व्यवस्थित चालते की नाही, जनरेशन व्यवस्थित होतं की नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही तिथं 1 किलोवॅट पासून सरासरी 100, 200, 500 जे काही तुमची रिक्वायरमेंट आहे त्या किलोवॅट पर्यंत तुम्ही बसवू शकता. आणि त्यासोबतच आता सप्टेंबर 2025 मध्ये जनरेशन युनिट गॅरंटी सोबतच आम्ही मोफत ऑटोमॅटिक स्प्रिंकलर सेवा सुद्धा देणार आहे, म्हणजे जेणेकरून सोलर पॅनल साफ करण्याची सुद्धा गरज नाही. एकदा सिस्टीम बसवली की प्रत्येक 2 आठवड्यानंतर ते ऑटोमॅटिक स्टार्ट होणार, पॅनल साफ करणार आणि जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळी जाऊन वरती साफ करण्याची गरज नाही सोलर पॅनल सुद्धा.
आशुतोष, मला सांग, तू डिप्लोमा इंजिनिअरिंगचा केला, त्यानंतर तुला चांगली डिग्री करता आली असती किंवा नोकरी पण करता आली असती. डिप्लोमा म्हणजे डिप्लोमा केल्यानंतर पण बऱ्यापैकी जॉब मिळतात, असं नाहीये डिग्रीच पाहिजे, पण डिग्री केली असती, पुढे MBA केलं असतं, चांगला जॉब मिळाला असता. तू अचानक या क्षेत्राकडे कसा वळलास?
ऍक्च्युली मी नाशिकला बीटेकला होतो, पण त्याच्यानंतर वडिलांनी म्हणलं तिकडे जॉब करण्यात काय अर्थ नाही, आपल्या इकडे ऑलरेडी बिझनेस आहे बोरवेलचा, येथे मनुष्यबळाची क्षमता तर पाहिजेच, त्यानुसार तुलाही शिकण्यात भरपूर काही मिळेल, तू इकडे ये म्हणले. त्याच्यानंतर मी इकडे आल्यानंतर मी या क्षेत्रात उतरलो.
आता कसं काय आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि तळकोकणात कसा रिस्पॉन्स आहे?
सोलरसाठी आता भरपूर चांगला रिस्पॉन्स आहे, लोकांना त्याचा अनुभव येतोय. लाईट बिल शून्य झाल्यानंतर ना लोकांना अजून ते प्रोत्साहित होते की सबसिडी पण आता गव्हर्नमेंट सरासरी लवकर अकाउंटला जमा करते, जेणेकरून लोकांचा त्याच्यावरती विश्वास बसलाय. आणि PM सूर्यघर योजनेअंतर्गत ना आपल्याला सुद्धा भारताला कुठे ना कुठेतरी ऊर्जा उत्पादनात पुढे नेता येईल याचं आमचं एक स्वप्न आहे. आणि आमचं एक लक्ष आहे की बाबा प्रत्येकाच्या घरात मोफत वीज गेली पाहिजे, हे आमचं एक सर्वात प्रथम लक्ष आहे.
नक्कीच एक चांगला उद्देश घेऊन आशुतोष आणि त्याची टीम काम करते. तळकोकणामध्ये विजेची समस्या खूप मोठी आहे. इथे जसं आपण घाटावर म्हणतो किंवा सकल जमीन जिथे आहे भूपृष्ठावर, तिथे काही एवढ्या समस्या नसतात, पण इथे पाऊस खूप होतो, इथे झाडी खूप आहेत, जंगल खूप आहे आणि अशा वेळेस सोलर एनर्जी किंवा सोलर वीज जर वापरली तर त्याचा फायदा होतो. तुम्ही सगळ्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी फिरताय, तळकोकण फिरताय, कसा अनुभव आहे इथल्या लोकांचा आणि या विजेच्या संदर्भामध्ये, अर्थात सोलर विजेच्या संदर्भामध्ये किती पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक आहेत लोक?
आत्तापर्यंत तरी आम्ही जितके काम केले तिथे 100% रिस्पॉन्स चांगला मिळाला. लोकांना अनुभव अजून त्यातला नॉलेज नाही की बाबा काम कसं करतं, काय करतं, त्याबद्दल मी थोडक्यात एक माहिती देतो तुम्हाला. ऑनग्रिड सिस्टम कशी काम करते, समजा आता तुम्ही सोलर तयार बसवला घरी आणि समजा तुम्ही एक 300 युनिट पर्यंत तयार केला, आपलं जे वीज ग्राहक म्हणजे वीज महावितरण आहे ते आपल्याला युनिट टू युनिट चार्ज करतं. समजा तुम्ही आता एका महिन्यात समजा एक 300 युनिट तयार केला आणि तुम्ही सेल केला 300 युनिट आणि वापरला 200 युनिट, वरचं 100 युनिट जे राहतं ना ते तुमच्या बिलामध्ये क्रेडिट ठेवतात युनिट टू युनिट. म्हणजे भविष्यात दरवाढ जरी झाली तरी तुम्हाला त्याचं टेन्शन नाही. दुसरी गोष्ट, तुमचं हे जे क्रेडिट आहे हे दर महिन्याला तुमच्या बिलात राहत जातं. आणि जर समजा आपल्या पावसाळ्यात इकडे खूप मुसळधार पाऊस असतो, त्यावेळी जनरेशन कमी होतं. जर समजा तुम्ही जूनमध्ये एक्स्ट्रा वीज वापरलात, हा एक्स्ट्रा वीज जर वापरलात तर काय करतात, समजा आता तुम्ही एक्स्ट्रा वीज वापरलात 200 युनिट आणि तयार झाली फक्त 100 युनिट, तर जी गेल्या महिन्यातली जी आपली 100 युनिट शिल्लक आहे ती तुम्हाला फॉरवर्ड करते या महिन्यात आणि जेणेकरून आपलं बिल शून्य होतं.
स्टोअर केली, ती वापर कन्वर्ट होते. हा, कन्वर्ट होते.
फक्त आपल्याला स्थिर आकार जो असतो मिनिमम चार्ज तो फक्त आपल्याला पे करावा लागतो, जो घरगुती मीटरसाठी 128 रुपये पासून चालू होतो.
नक्कीच आशुतोषला खूप खूप शुभेच्छा. खरं तर एक युवा आशुतोष पाटील सारखा एक युवा बांधव आपल्याला एक नव्या पद्धतीने, नव्या उमेदीने सोलर वीज या एका विषयाला घेऊन संपूर्ण तळकोकण आज पिंजून काढतोय. कर्नाटक असेल, गोवा असेल, इथे सुद्धा त्याला बऱ्यापैकी मागणी आहे. एकूणच प्रत्येकाने या PM Surya Ghar योजना असेल किंवा तुमच्या या त्याच्या आता सप्टेंबरमध्ये नवीन त्याने स्कीम काढली आणि तो हमी देतोय, जर तेवढी वीज निर्मिती नाही झाली सोलर थ्रू तर त्याची पूर्ण गॅरंटी ही श्रीराम जे वीज निर्मिती आहे, त्यांचं जे युनिट आहे ते घेणार आहेत. अर्थातच श्रीराम बोरवेल्सने ज्या पद्धतीने आज लोकांमध्ये बोरवेल क्षेत्रात एक नवी क्रांती आणली, तसाच ध्यास घेऊन आशुतोष काम करतोय. आपल्या वडील अजित पाटील यांच्या आदर्शांना तो कुठेही तडा जाऊ देणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करूया. आणि आशुतोष, तुला खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा कधीतरी अशाच विषयावर आपण बोलूया. तोपर्यंत मी इथेच थांबतो. सत्यार्थसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. आशुतोष हा होता आशुतोष अजित पाटील, श्रीराम बोरवेलचे मालक अजित पाटील यांचा हा सुपुत्र आज सोलार या गोष्टीवर तो काम करतोय. मी सुद्धा आमच्या चॅनलमार्फत तमाम बांधवांना विनंती करतो की प्रत्येक घरात सोलर थ्रू जर वीज आली तर तुमचं वीज बिल हे शून्य येणार. फक्त स्थिर आकार तुम्हाला 128 रुपये तो भरावा लागणार, पण तुमचं वीज बिल हे 100% हे कमी होण्याचं काम, महत्त्वाचं काम या श्रीराम सोलर पॅनलच्या माध्यमातून आपण नक्की घ्या अशी विनंती करतो. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.